किचन अँड हेल्थ टिप्स या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते श्वासात पाणी कधीही पिऊ नये कारण त्यामुळे छातीत दुखू लागते निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा तसे मिठाचे प्रमाण कमी करा सॅलेड दही ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते सकाळी उपाशी सकाळी उपाशी पोटी पपईचे पो सेवन करणे खूप फायदेशीर असते रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये दातांनी नखे कुतळू नयेत यामुळे नजर कमकुवत होते टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात वारंवार लग्न होत असल्यास भाजलेले हरभारे खावेत तोंड भरून अन्न खाऊ नये त्यामुळे पोटाची चरबी वाढते रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो जेवताना अन्नाचा वास घेऊ नये त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या दह्याने पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते स्वतःला थोडे सामाजिक बनवा लोकांना भेटा त्यांच्याशी बोला यामुळे तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिला त्याचा तुमचा तुमच्या मानसिक आरोग्य आरोग्यावर विपरीत परिणाम होईल पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवणे हा उपाय करून हे फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते सनस्क्रीन सूर्याच्या किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू हो लागते रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही त्यामुळे त्याच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईक ऐवजी चालत जा ऐवजी पाऱ्यांचा वापर करा यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रण राहील भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता शिवाय नृत्य संगीत गायन स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता तुमच्या दैनंदिन दिनचर्या ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा तरी एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे वजन कमी होणे अस्वस्थता जाणवणे डोकेदुखी पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडे लक्ष दिले पाहिजे जर एखाद्या महिलेला पुरुषोच्या अडचणीत येत असेल नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल गर्भाशयाशी कर्करोग होण्याची शक्यता असते तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया ओट्स अंडा रवा पोहे फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी अपचन क्रिया वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या कधी ही लक्षणे काही गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो जे लोक घाई घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो अशा लोकांना अन्न लवकर लो पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मकाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात मखाना हे एनर्जी बुस्टर म्हणून चांगले काम करते जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो कोल्ड्रिंक्स ऐवजी ताज्या फळांचा रस लिंबू पाणी ताक लस्सी आंब्याचा किंवा ऊसाचा रस इत्यादींचे सेवन करा यामधून शरीराला पोषक तत्व मिळतील पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे जर हात पाय काळे पडले असतील तर दुधामध्ये बेसन आणि हळद मिक्स करून हातापायांना लावा रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे रात्रीच्या जेवणानंतर शेतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यावर खूप वाईट परिणाम होतो जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्र गतीने कमी होते ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावेत त्यामुळे वजन वाढण्यास मदत होईल केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमच्या दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल लसणाच्या पाकळ्या सोडलेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवू नयेत लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने को कौ, कोंब फुटू लागतात चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गुळ खा यामुळे तुमची एनर्जी वाढेल जास्त वेळ झोपू नये जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद